आपल्या ट्रेनिंगच्या बॅचमध्ये आलेले ठाकूर सर, त्यांचं आपण बागेला व्हिजिट देण्यासाठी जात आहे आज. त्यांनी फोन केला होता सकाळी आणि ते तुम्ही बघू शकताय की ते रस्त्यावरच उभे आहेत. बॅच नंबर 3 मध्ये आले होते आणि आपण सर्वजणांना माहीतच आहे, तुम्ही आता बघितल्यावरती ओळखालच. ही त्यांच्या आंब्याची बाग, VS फार्मची सुंदर अशी बाग झालेली आहे. खूपच सुंदर, म्हणजे बघायला पण अतिशय आनंद वाटतो आणि मस्त छोटंसं फार्म हाऊस आहे त्यांचं आणि चांगलं डेव्हलप केलेलं आहे. सर, खूपच तुमचं अभिनंदन.
Thank you.
केवढ्या माळ रानावर तुम्ही असं सुंदर अशी बाग फुलवली आणि मी पहिल्यांदाच अशा एखाद्या शेतकऱ्याकडे गेलोय आणि तिथं इतकी सुंदर मेंटन बाग बघायला मिळाली. झाडं लावल्यानंतर आंब्याची झाडं, तुम्ही नारळाची झाडं लावली. सर, कसं वाटलं मला खरं सांगा तुम्ही?
<laughs> नाही, हो, 35 वर्षे आधी डेप्युटी इंजिनियर म्हणून सर्व्हिस केली.
एवढ्या वर्ष तुम्ही सर्व्हिस, पूर्वी सर्व्हिस करत होता का? हां. हां.
नंतर हे मुलीने घेतलं तर पप्पा म्हणे तुम्हीच बघा हे करा आणि तुमच्या हाताने मेंटेन करा.
हां, हां.
तर कुठलाही अनुभव नव्हता.
हां.
पण मग आता तुमच्यासारख्या सरांच्या यूट्यूबवर किंवा असं मार्गदर्शन करून हे त्या प्रकारे मेंटेन केलेलं आहे सर. हो.
हो, ठाकरे सरांनी खूप मेहनत घेतलेली आहे.
<laughs>
त्यांच्या मेहनतीला खरं तर सलाम. खूपच छान, धन्यवाद सर. आपण लवकरच हा व्हिडिओसुद्धा लोकांच्या प्रेरणेसाठी आपण यूट्यूबला टाकणार आहोत.
Thank you, thank you.
आज त्यांच्या इथं त्यांना छाटणी कशी करायची आहे, बऱ्याचदा चुकीच्या छाटण्यांमुळे खूप मोठा गोंधळ होतो. आता तुम्हाला दाखवतो, हे बघा, अशा पद्धतीने कधी कधी चुकीच्या प्रकारे छाटलं गेलं किंवा ते माल फॉर्मेशनचा रोग हा इथं रोपातून आलेला आहे.
<laughs> फार फॉर्मेशन. हां.
कारण माती आम्ही बघितली तर सॉइलमध्ये कुठल्याही प्रकारचं चुनखडी दिसत नाही. पण हा रोपांमधून म्हणजे चुकीच्या पद्धतीने रोपं जर आपण निवड चुकली तर आता 3 वर्षानंतर हे झाड आपल्याला काढून टाकावं लागणार आहे. त्याच्यावर सगळे प्रयोग झालेले आहेत त्यांचे, बुरशीनाशकं झाली, सगळे सगळं सगळं 22 टीन झालं, सगळ्या प्रकारची बुरशीनाशकं झाली.
हो, प्रयोग केले. हो हो, 22 टीन वगैरे मारले.
आता हे आपल्याला झाड काढून टाकावं लागेल. तर नक्कीच तुम्ही रोपं निवड करताना चांगल्या रोपं निवडा किंवा चांगला मार्गदर्शक असेल त्याचा सल्ला घ्या किंवा अशाच लोकांकडून रोपं घ्या जे मार्गदर्शनसुद्धा करतील आणि अशी रोपं जर खराब असली तर बदलूनसुद्धा देतील.
प्रकार. हो.
धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.